आयुष्यात कधी घड्याळाला निवडून, पंकजा मुंडे यांचं ते वक्तव्य चर्चेत. म्हणाल्या, कमळ दिलं असतं तर. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून माजी मंत्री धनंजय मुंडे यांना तिकीट देण्यात आले आहे. सध्या धनंजय मुंडे यांच्या प्रचारासाठी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे या मैदानात उतरल्या आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. सध्या राज्यात प्रचाराच्या तोफा गाजताना दिसत आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी उडताना दिसत आहेत. त्यातच आता भाजप आमदार पंकजा मुंडे यांनी एक मोठे विधान केले आहे. घड्याळाला निवडून देण्याची वेळ कधी येईल असं मला वाटलं नव्हतं, ती आली, पण आता घड्याळ वेगळं झालं आहे असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून माजी मंत्री धनंजय मुंडे यांना तिकीट देण्यात आले आहे. सध्या धनंजय मुंडे यांच्या प्रचारासाठी त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे या मैदानात उतरल्या आहेत. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता. बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांना पराभूत केले होते. भारतीय जनता पक्षाने त्यांना विधान परिषदेवर संधी दिली आहे. त्यामुळे यंदा परळी विधानसभेसाठी मुंडे भावांमधील संघर्ष टळला आहे. पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या, चला पाहूयात. आता नुकतंच पंकजा मुंडे यांनी एक प्रचारसभा घेतली. या प्रचारसभेत पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडे आणि घड्याळ चिन्हावरती भाष्य केलं. माझ्या आयुष्यात मला कधी घड्याळाला मतदान मागायची वेळ येईल असं वाटलं नव्हतं, पण आता सर्व निवडणुकीत निवडून आणायची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळे जर त्यांनी सर्व ठिकाणी कमळ दिलं असतं तर निवडून आणलं असतं, असं वक्तव्य आता पंकजा मुंडे यांनी केलं आहे. आता घड्याळाला निवडून देण्याची वेळ कधी येईल असं मला वाटलं नव्हतं, पण ती आली आहे. आता घड्याळ वेगळं झालं आहे, घड्याळाचं चित्र बदललं आहे. Ajit Pawar हे महायुतीत आलेत. त्यांनी मला पंकजा तुला लक्ष घालायचं, तुम्ही काम करा, ही जबाबदारी घ्या असं सांगितले आहे. मी ती जबाबदारी घेतलेली आहे असंही चाळीस वर्षात पहिल्यांदाच इथे कमळ गायब झाल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटले आहे. दरम्यान यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून लढत आहे. यामध्ये Eknath Shinde यांची शिवसेना आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी सहभागी आहे. महायुतीमध्ये अनेक मतदारसंघात विद्यमान आमदाराला पुन्हा तिकीट देण्यात आले आहे. त्यामुळे परळी विधानसभा मतदारसंघातून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली, कारण गेल्यावेळी या मतदारसंघातून धनंजय मुंडे विजयी झाले होते. यंदा ही जागा राष्ट्रवादीला सुटल्यामुळे गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदाच या ठिकाणी कमळाचे चिन्ह असलेला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळत आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची निवडणूक वगळता त्यानंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीत परळीतून कमळाच्या चिन्हावर भाजप उमेदवार लढला होता.